नमस्कार सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण कावळ्याशिवाय श्राद्ध हे अपूर्ण का मानले जाते याविषयीची पौराणिक कथा पाहणार आहोत साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हाकलले जाते कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते पण पितृपक्षात लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊ घालतात पितृपक्षाचे अनेक नियम आहेत आणि अनेक जण ते काटेकोरपणे पाळतात पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते आणि हे श्राद्ध पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार केले जाते या काळात ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते असे म्हणतात की पितर प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख समृद्धी आणि यश मिळते पितृपक्षात गायी व्यतिरिक्त कावळ्यांनाही विशेष महत्व असून श्रद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते पितृपक्षातील कावळ्यांचे महत्व आणि त्यांच्याशी संबंधित अशा पौराणिक कथा आपण जाणून घेऊया श्राद्धाच्या वेळी ब्राह्मण आणि पितरांना भोजन देण्याबरोबरच कावळ्याचा एक भागही बाहेर काढला जातो असे म्हटले जाते की कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्ध विधी पूर्ण होतो आणि पितरांना आत्म्याला शांती मिळते एका पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचं रूप धारण करणारा पहिला होता ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला अर्पण केलेले अन्न मिळेल तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू आहे यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे अत्याचार केला जात नाही जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याला त्याच्या पूर्वजांच्या शाप तसेच इतर देवी देवतांच्या कोपाचा सामना करावा लागतो आणि त्याला आपल्या जीवनात कधीही सुख शांती मिळत नाही अशी धार्मिक मान्यता आहे अशी ही महत्वपूर्ण माहिती आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद